नमस्कार मित्रांनो, मागेल त्याला कृषी पंप स्टेटस कसं चेक करायचं? तुम्ही मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसाठी अर्ज केला आहे का? आणि आता मनात एकच प्रश्न असेल, आपला अर्ज नक्की कुठपर्यंत पोहोचला? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या भाषेत स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत की घरी बसून मोबाईलवरून तुम्ही तुमचा अर्जाचा करंट स्टेटस कसं पाहू शकता. आणि हो, मी तुम्हाला काही प्रॅक्टिकल टिप्स आणि सर्वसामान्य चुका पण सांगणार आहे, ज्या टाळल्या तर तुमचा अर्ज लवकर पुढे जाईल. मागेल त्याला सौर पंप ही योजना महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाची योजना आहे. यामध्ये शेतकऱ्यांना पाण्यासाठी डिझेल किंवा विजेवर अवलंबून राहावं लागतं. सौर पॅनल बसवून पंप ऊर्जेवर चालवला जातो. त्यात 80 ते 90% अनुदान मिळतं, म्हणजे तुमचा खर्च कमी आणि फायदा जास्त. अर्ज केल्यानंतर काय होतं? तुम्ही ऑनलाईन अर्ज करता. तुमचा अर्ज तहसीलदारकडे, जिल्हा कार्यालयात तपासला जातो. तांत्रिक पडताळणी होते. चौथं, अनुदानाची मंजुरी मिळते. पंप बसवण्यासाठीची तारीख ठरते. या सगळ्या प्रक्रियेला वेळ लागतो, त्यामुळे आपल्या स्टेटस तपासणं गरजेचं असतं. वेबसाईटवर जाऊन स्टेटस कसा चेक करायचा, चला बघूया. पहिली स्टेप, गुगलमध्ये टाईप करा महाऊर्जा किंवा महाराष्ट्र एनर्जी डेव्हलपमेंट एनर्जी किंवा मागेल त्याला सर्च करा. दुसरी स्टेप, वेबसाईटच्या होम पेजवर मागेल त्याला सौर पंप योजनेवर क्लिक करा. तिसरी स्टेप, इथे अर्ज स्थिती, ॲप्लिकेशन स्टेटस असं ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा. चौथा स्टेप, आपल्या ॲप्लिकेशन नंबर किंवा मोबाईल नंबर टाका. पाचवी स्टेप, सबमिट करा व क्लिक करा. लगेच तुमच्या अर्जाचा स्टेटस दिसेल. पेंडिंग, तपासणी सुरू ठेवा. अप्रूव्ड, मंजुरी मिळालेली आहे. Payment processing. Installation schedule, बसवण्याची तारीख ठरवली आहे. सर्वसामान्य अडचणी आणि उपाय. बऱ्याचदा लोकांना स्टेटस दिसत नाही किंवा not found असा मेसेज येतो. असे काही कारणे: अर्ज क्रमांक चुकीचा टाकला. दुसरं, मोबाईल नंबर वेगळा आहे. वेबसाईट सर्व्हर डाऊन आहे. त्यावर उपाय: अर्ज करताना मिळालेला अननोन स्लिप जपून ठेवा. जर मोबाईल नंबर बदलला असेल तर स्थानिक मेडा ऑफिसमध्ये अपडेट करा. वेबसाईटवर काम करत नसेल तर वेळेला पुन्हा प्रयत्न करा. पाचवी स्टेप, बोनस. तुमच्या ईमेलवर आलेले सर्व मेल जतन करून ठेवा. अर्ज केल्यानंतर कमीत कमी महिन्यातून एकदा स्टेटस तपासा. शेजारी मित्रांनो सुद्धा तुमच्या वेबसाईट तपासायला शिकवा, कारण दलालाकडून पैसे देऊन माहिती घेण्यात काही गरज नाही. अशा प्रकारे तुम्ही तुमचा मागेल त्याला सौर पंप चेक करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांसाठी सबस्क्राईब जरूर करा. पुढच्या व्हिडिओत आपण अर्ज करताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी हे.